हरे कृष्ण. सर्व भक्तांचं स्वागत आहे आजच्या या काव्य वाचनामध्ये. श्री श्री राधा मदन गोपाल, श्री श्री ललिता विशाखा सखी, श्री श्री गौरनिताय, श्री प्रभुपाद, श्री गुरुदेव व सर्व वैष्णवांच्या कृपेने आज आपण एक नवीन चारोळी पाहणार आहे. तर चारोळी याप्रमाणे: संकटकाळी प्राणी करतात एकमेकांना सहाय्य, मनुष्य त्रास देऊन जगणं करतात असह्य. संकटकाळी प्राणी करतात एकमेकांना सहाय्य, मनुष्य त्रास देऊन एकमेकांचे जगणे करतात असह्य. एकमेकांचे हा शब्द राहिलेला इथे because of metre. तर जे ही चारोळी घेतली आहे त्याला आपण आधार देऊ शकतो. एक पहिला स्कंद, 17वा अध्याय, श्लोक क्रमांक 25. त्याचं शीर्षक आहे कलीला दंड आणि पारितोषिक, रिवॉर्ड अँड पनिशमेंट ऑफ कली. तर श्लोक याप्रमाणे: इदानी धर्म पादस्ते सत्यम निर्वर्तयेत यतः तम जुगृक्षती अधर्म अयम अनृतेन एतधि कली. भाषांतर याप्रमाणे: हे धर्मा, तू आता केवळ सत्य या एकाच पायावर उभा आहेस आणि प्रयासाने एकाच पायाने लंगडत जात आहेस. परंतु मूर्तिमंत कलह असा हा कली कपटाच्या योगाने वृद्धिंगत होत असून तो उरलेला पायही नष्ट करू इच्छित आहे. तात्पर्य जरा मोठं आहे. धर्मतत्वे ही दुराग्रहावर अथवा मानवनिर्मित संकेतावर अधिष्ठित नसतात. ती तप, सुचिता, दया आणि सत्य या चार मूळ अनुष्ठानावर आधारित असतात. या तत्वांचे आचरण कसे करावे हे सर्व लोकांना बालपणापासूनच शिकवले पाहिजे. तपश्चर्या म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला देह इंद्रियांना कदाचित सुखकर वाटणार नाहीत, त्यासुद्धा जरी आत्मसाक्षात्कारासाठी आवश्यक असतील तर त्यांचा सहर्ष स्वीकार करणे होय. उदाहरणार्थ उपवास. महिन्यातून 2 वेळा किंवा 4 वेळा उपवास करणे ही एक प्रकारची तपश्चर्याच आहे. ती आध्यात्मिक साक्षात्काराच्या हेतूनेच असावी, राजकीय किंवा अन्य कारणाने नको. तर या पूर्ण तात्पर्यामध्ये आपण प्रभुपादजी चार गोष्टींवर भर देणार आहे. तप, शौच म्हणजे शुद्धता, दया आणि क्लीनलीनेस, स्वच्छता. तर पहिला जो भाग आहे तपस्या, तर याच्यावरती प्रभुपाद जे सांगताय की तपस्या करायला पाहिजे भगवंतांच्या प्रसन्नतेसाठी, न की उपोषण वगैरे राजकीय कारणासाठी.
नंतर आध्यात्मिक कारणाखेरीज इतर कारणासाठी होत असलेली उपोषणे भगवद्गीतेनुसार निंद्य समजली जातात. तसेच शुचिता ही शरीर आणि मनासाठी आवश्यक आहे किंवा असली पाहिजे. शुचिता म्हणजे शुद्धता. केवळ शरीर स्वच्छता काही मर्यादेपर्यंत आवश्यक आहे, परंतु मनाचे पावित्र्य सुद्धा आवश्यक आहे. भगवंतांचे यशगान केल्याने मन पवित्र होते. देव न मानणारी नास्तिक संस्कृती यात परमेश्वराची कल्पनाच नसल्याने कधीही मानवाचे मन शुद्ध करू शकत नाही. आणि या एकाच कारणामुळे लोक या संस्कृतीचे लोक भौतिक दृष्टीने किती संपन्न असले तरी सद्गुण संपन्न असू शकत नाहीत. कोणत्याही वस्तुस्थितीचे मूल्यमापन तिच्या परिणामावरूनच केले पाहिजे. कलियुगात मानवी संस्कृतीचा परिणाम केवळ असमाधान हाच आहे. म्हणून प्रत्येकजण मानसिक शांतीच्या शोधात आहे. ही मानसिक शांती सतयुगात पूर्णपणे अस्तित्वात होती, कारण वर सांगितलेले सद्गुण त्यावेळी मानवांमध्ये वास करत होते. हळूहळू या सद्गुणांचा ऱ्हास होत गेला. त्रेतायुगात पाऊण भाग राहिला, द्वापर युगात अर्धा उरला, आता कलियुगात केवळ एक चतुर्थांश भाग शेष राहिला आहे आणि तोही असत्य वृत्तीने क्रमाक्रमाने क्षीण होत आहे. अहंकार मग तो कृत्रिम असो का वास्तविक, त्यामुळे तपश्चर्येचे फळ नष्ट होते. स्त्री संघाच्या अत्याधिक आसक्तीने पावित्र्य नष्ट होते. पुरुषांसाठी स्त्री, स्त्रियांसाठी पुरुष यांचा अत्याधिक आसक्तीने पावित्र्य नष्ट होते. मादक पदार्थाच्या आहारी गेल्याने दया नष्ट होते आणि अत्याधिक खोट्या प्रचाराने सत्य नष्ट होते. भागवत धर्माचे पुनरुज्जीवन केवळ मानवी संस्कृतीला उपयुक्त दोषांना बळी पडण्यापासून वाचवू शकेल. हरे कृष्ण. तर या श्लोकामध्ये जे सांगितलेले आहे की धर्म जो आहे तो एका पायावरच उभा होता आणि तोही लंगडत होता. तर अशा अवस्थेमध्ये परीक्षित महाराज कलीला धर्माला पाहतात. परीक्षित महाराज एकदा सगळ्या पृथ्वीवरती त्यांचं राज्य असतं आणि पूर्ण राज्यामध्ये फेरफटका मारण्यासाठी ते बाहेर पडलेले असतात आणि जो धर्म आहे त्यांनी बैलाचं रूप घेतलेलं असतं आणि पृथ्वीने जे हे गायीचं रूप घेतलेलं असतं. जेव्हा परीक्षित महाराज या बैलाला आणि गायीला पाहतात, ते दोघेही खिन्न आणि दुःखी असतात आणि बैलाच्या बाजूला साक्षात कली उभा असतो, त्यांनी हातामध्ये तलवार घेतलेली असते. आणि जो धर्म आहे, धर्माचे तीन खांब आहे. तर याच्या अगोदरच्या श्लोकामध्ये धर्माचे तीन खांब जे आहे त्याचं वर्णन केलेलं आहे. तप शौचम दया सत्यमिती पादा कृते कृता अधर्म अंशे त्रय भग्नास्मय संगमजस्तव.
जे प्रभुपादांनी तात्पर्यामध्ये दिले की तपश्चर्या अहंकाराने नष्ट होते आणि इंटॉक्सिकेशन म्हणजे नशापान याने काय होतं की दया नष्ट होते, नशापान आणि मांसाहाराने, असत्य बोलण्याने सत्य नष्ट होतं आणि जास्ती विरुद्ध लिंगी व्यक्तीचा संग केल्याने पुरुषाने स्त्रीचा, स्त्रीने पुरुषाचा, तर याच्याने मनाचं पावित्र्य नष्ट होतं. तर या गोष्टी जेव्हा नष्ट होतात तेव्हा आपल्यामध्ये जे बेसिक ह्युमन values, कमीत कमी जे मानवी गुण जे अपेक्षित आहे ते आपल्याला दिसत नाही. त्यामुळे ही चारोळी जी लिहिली आहे की प्राण्यांचा आणि मनुष्यांची तुलना केलेली आहे आणि तुम्ही या पोस्टरमध्ये पाहू शकता की हत्तीच्या डोक्यावरती कुत्रा बसलेला आहे आणि हत्ती जे त्या कुत्र्याला पाण्यातून पलीकडे घेऊन चाललेलं आहे. संकटकाळी जे हत्ती त्या कुत्र्याला मदत करतो. पण जेव्हा हे जे चार गुण आहेत धर्माचे, तप, दया, सत्य आणि पवित्रता, हे जेव्हा नष्ट होतात तेव्हा आपण प्राण्यांपेक्षा पण गैरगुजरे होऊन जातो, प्राण्यांपेक्षाही खालच्या दर्जाचे होऊन जातो. आपण मदत करण्याऐवजी दुसऱ्यांना त्रास देण्याचा विचार करतो आणि त्यामुळे आपण पाहतो की व्यक्ती जे हे आत्महत्या करण्याचं कारण काय, की असे जे त्रास देणारे आजूबाजूला जेव्हा लोक असतात आणि त्याच्यातून बाहेर पडण्याचा त्याला मार्ग मिळत नाही तेव्हा तो व्यक्ती आत्महत्या करतो. मग ते त्रास देणारे व्यक्ती ऑफिसमधले बॉस असू शकतात किंवा कलीग सुद्धा असू शकतात. घरामध्ये पती पत्नीला त्रास देत असू शकतो, पत्नी पतीला त्रास देत असू शकते, मुलं दोघांना त्रास देत असतील. तर हे असे त्रास देणं, शारीरिक त्रास, मानसिक त्रास, वाचिक त्रास, तर हे एखादा व्यक्ती का बरं देतो, कारण की त्याच्यामध्ये या चार गोष्टी नाही आहे. तप नाही, दया नाही, पावित्र्य नाही आहे. तर अशा गोष्टी आणि दया नाही आहे. तप, दया, पावित्र्य आणि सुचिता या जेव्हा चार गोष्टी एखाद्याच्या जीवनामध्ये नसतात तेव्हा कली जे आहे, कली तिथे प्रवेश करतो आणि मग तिथे नेहमी काय होतं, क्वारल अँड हिपोक्रसी, छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणं होतात. आपण पाहतो की आजकाल मोठ्या मोठ्या लोकांचे डिवोर्सचे न्यूज आपण ऐकतोय ना. मग एक आत्ताच एक क्रिकेटरचा सुद्धा डिवोर्स झाला. तर गोष्ट खरी खोटी माहीत नाही, पण जिथे कलीचा वास असतो तिथे काय क्वारल आहे, शाब्दिक, मानसिक. आणि मग आपण म्हणतो की मी तर चांगला आहे, मग समोरच्यामुळे होऊ शकतो. तर कली जे आहे, हे कली इथे प्रभुपादांनी सांगितलं कलियुगामध्ये या गोष्टी कमी होत जाणार आहे. अधर्म क्षेत्र भगला, आणि जो बैल जो आहे धर्माचा बैल एका पायावरती उभा आहे सत्य, ते सुद्धा काय होतंय, तो बैल लडखडतोय.
कधी तुटून जाईल त्याचा पाय सांगू शकत नाही. आणि कलियुगाच्या लक्षणामध्ये आपण सुरुवात पहिले पण हा श्लोक घेतलेला की कलियुगामध्ये काय काय गोष्टीचा ऱ्हास होणार आहे. ततश्च अनुदिनं धर्म सत्यम शौचम क्षमादया कालेन बलिना राजन नक्षंती आयुर्बलस्मृती. ततश्च अनुदिनम धर्म, की दररोज काय होणार आहे, धर्माचा ऱ्हास होत जाणार आहे. सत्याचा नाश होत जाणार आहे. शौचम म्हणजे शुद्धता मनाची कमी होत जाणार आहे. लोक पाप करायला घाबरणार नाही, उलटा पाप करण्यासाठी आणखी प्रोत्साहन द्यायचं है ना. पाप जर करत नसतील तर लोक वेड्यात काढतात, ठीक आहे नाही. बरेचसे आपण कॉलेजमध्ये पाहतो की पहिल्याच्या काळी जर सिगारेट पित नसेल, दारू पित नसेल तर त्याचे कलिग्स कॉलेजमधले, त्याचे मित्र, फ्रेंड सर्कल काय करायचे, त्याची टिंगल टवाळी करायची. आता त्याच्या पुढची लेवल आहे. <laughs> आता जर शारीरिक संबंध नसतील कॉलेजमध्ये असताना मुलांचे मुलीशी, मुलींचे मुलांशी, तर काय लोक आता फ्रेंड सर्कलमध्ये चिडवलं जातं, अशी परिस्थिती भयानक. तर पाप करण्यासाठी कलियुगामध्ये प्रोत्साहन दिलं जातं. तर धर्म नष्ट होणार, दया नष्ट होणार, सुचिता नष्ट होणार. शौचम क्षमा दया, क्षमा करण्याची प्रवृत्ती नष्ट होणारे आणि दया नष्ट होणार आहे. कालेन बलिना राजन, हे काळाच्या प्रभावाने आयुर्बल स्मृती आणि आयुष्य कमी होणारे, शारीरिक क्षमता बळ कमी होणारे आणि मेमरी ही कमी होणारे. तर क्षमा दया या गोष्टी फार आवश्यक आहेत. हे सगळे काय दैवी गुण आहेत. तर दुसऱ्यांना मदत करणं हे फार आवश्यक आहे. आणि हळूहळू आपण पाहतो की ही गोष्ट कमी होत चालली. दया करण्या, मदत करण्याऐवजी लोक दुसऱ्यांना जास्तीत जास्त कसा त्रास देता येईल याचा विचार करतात, हे ना. प्राण्यांमध्ये आपण या अशा गोष्टी कधी वाचत नाही, ऐकत नाही की कोण्या प्राण्याने सुसाईड केली दुसऱ्याच्या त्रासाला कंटाळून. आणि न्यूजपेपरमध्ये आपण दररोज पाहतो की सासरच्या त्रासामुळे सुनेची आत्महत्या, सासरच्या लोकांनी सुनेला जाळून मारून टाकलं. तर अशा कितीतरी बातम्या दररोज आपण पेपरला पाहतो. तर हे सगळं कशाचं लक्षण आहे? हे सगळं नीचपणाचं लक्षण आहे की आपण मनुष्य पण नाही आणि प्राणी पण नाही, <laughs> हे ना. Nor human being nor animal. सगळ्यात नीच प्रवृत्तीचे लोक जे हे दुसऱ्यांना त्रास देतात. भगवान कृष्ण भगवद्गीतेमध्ये जे आहे त्यांना कोण प्रिय आहे या गोष्टी सांगतात. भगवान कृष्ण जे तिथे म्हणत नाही की जो मला जास्ती डोनेशन देतो, <laughs> जो मला जन्माष्टमीला जास्ती डोनेशन देतो तो मला प्रिय आहे, किंवा ज्याचे सगळ्यात जास्ती फॉलोअर युट्यूबवर आहे, फेसबुकवर आहे, तो मला प्रिय आहे. नाही, भगवंत म्हणतात की जो कोणालाच त्रास देत नाही, न उद्वेग, यस्मिन नो उद्विजते लोको लोकांनो उद्वेजित च य हर्ष अमर्ष भयो उद्वेग मुक्तो य सच मे प्रिय. He by whom no one is put into difficulty and who is not disturbed by anyone, who is equipoised in happiness and distress, fear and anxiety is very dear to me. तर भगवंत इथे सांगतायत की मला कोण प्रिय आहे, की ज्याच्यामुळे दुसऱ्या लोकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही, शारीरिक मानसिक त्रास होत नाही आणि जे दुसऱ्यामुळे व्यतीत होत नाही. तर दोन्ही तसं पाहायला गेलं तर आपण स्वतः कोणाला त्रास दिला नाही पाहिजे, शारीरिक मानसिक त्रास, आणि आपल्यामुळे कोणी दुसरे जर आपल्याला देत असतील तर आपण उद्विग्न व्हायचं नाही, असं भगवान कृष्ण ते सांगतात. तर दुसऱ्यांना त्रास देणं हे कलियुगाचं लक्षण आहे. आपण मागेच आत्ताच सांगितलं की ऑफिसमध्ये बॉस त्रास देतो, त्यामुळे कधी कधी ज्युनियर लोक सुसाईड करतात. आता जी कलकत्त्याची घटना झाली, सगळ्यात भयानक मानवी इतिहासामधली, मी तर म्हणतो सगळ्यात भयानक घटना. डॉक्टर असून सुद्धा त्यांचं वर्तन हे प्राण्यांपेक्षा नीच होतं. त्या डॉक्टर महिलेवर ज्यांनी रेप केला, तिचा मृत्यू झाल्यानंतर त्यांनी रेप केला. पहिले तिला एकदम टॉर्चर टॉर्चर करून मारलं की जसं काही एखादा शत्रू देशातील सैनिकाला मारले जाते, त्या ठिकाणी पण असं कोणी एवढ्या हालहाल करून मारत नाही, है ना. तर एखाद्या सैनिकाला दुसऱ्या देशातील सैनिकांना पकडलं तर शक्यतो त्याला टॉर्चर करून मारलं जातं. पण या लेडी डॉक्टरला तर तिच्याच कलिगनी टॉर्चर करून मारून टाकलं आणि त्याच्यानंतर रेप केला. म्हणजे किती भयानक मानसिकता आहे, जे एवढे उच्च शिक्षण घेऊन पण. यांना तर सरळ सरळ कोर्ट केस न करता मी म्हणतो फाशी दिली पाहिजे, की जेणेकरून बाकीच्यांना तर भीती बसेल. कोर्टात केस गेल्यावरती ते भिस्त घोंगड्यासारखं ते चालत राहते केस 10 वर्ष, 15 वर्ष. तर अशा अन्याय करणाऱ्यांना तात्काळ शिक्षा द्यायला पाहिजे. तर मनुष्य समाजामध्ये जे हे त्रास देणं आपण पाहतो. एखादा प्राणी जंगलातला वाघ हे दुसऱ्या प्राण्याची हत्या करतात, कारण की त्यांचं ते अन्न आहे त्याच्यामुळे. पण मनुष्य समाज जो आहे हा एकमेकाला खात नाही आणि एकमेकांचं डोकं खातो, हे ना, आयुष्य खातो, कोरतडून टाकतो समोरच्याचं जीवन, शारीरिक, मानसिक, शाब्दिक त्रास नाही.
तर हे असं नको व्हायला पाहिजे. आणि हे असं का बरं होते? कारण की आध्यात्मिक शिक्षणाचा अभाव. त्यामुळे आपल्या अभ्यासक्रमामध्ये गीता भागवतचा समावेश करणं फार आवश्यक आहे की ॲटलिस्ट माणसांना कळेल की धर्माचे चार खांब काय. आज आपण सगळे धर्माने, आपापल्या धर्माने सगळेजण जे हे सांगत असतात, मी या धर्माचं, मी त्या धर्माचं. पण सगळ्या धर्माचे चार खांब जे आहे, हे चार खांब आहे ज्याच्यावरती धर्म आधारित आहे. जर हे चार खांब नसतील तर मनुष्य जो आहे हा पशुपेक्षा नीच होणार आहे. त्याच्यामध्ये काहीही सारासार विचार करण्याची बुद्धी राहणार नाही. आणि प्राण्यांकडून आपल्याला शिकलं पाहिजे की कशा प्रकारे प्राणी संकटकाळी एकमेकांना मदत करतात. काही दिवसापूर्वी जे माझ्या वाचनामध्ये एक बातमी आली की नाशिकमध्येच राहणारी एक वृद्ध महिला आहे, तिला कोणी नाही आहे, तिचे हजबंड एक्सपायर झाले. तर पतीची पेन्शन त्या महिलेच्या अकाउंटमध्ये जमा होते आणि जवळपास अशी पेन्शन जमा होऊन होऊन त्या महिलेच्या अकाउंटमध्ये जवळपास 1 ते 2 करोड रुपये त्या सेव्हिंग अकाउंटला होते. आता ही महिला वृद्ध होती, एकटी होती, सोबत मुलं मुली कोणीच नव्हते, ते बाहेर शिकायला किंवा नोकरीला असतील. तर या महिलेच्या घरामध्ये काम करणाऱ्या बाईने काय केलं की या महिलेच्या वृद्धपणाचा, अशक्तपणाचा फायदा घेतला. तर या महिलेकडे चेकबुक होतं आणि या जी काम करणारी महिला आहे तिने पाहिलं की ही महिला जी आहे हिची सही जी आहे, काम करणारी बाई, तिने काय केलं, त्या महिलेची सही पाहिली आणि ती सही तिने शिकून घेतली. आणि एके दिवशी तिच्या चेकबुकवरती या महिलेने सह्या केल्या आणि सगळे 1-2 करोड रुपये लंपास करून घेतले. <laughs> तर मनुष्य समाजामध्ये समोरच्याचा वीकनेसचा गैरफायदा घेणारे लोक जास्त. आता बऱ्याच ठिकाणी महिलांवर, मुलींवर अत्याचार का बरं होतात? कारण की गैरफायदा घेतात काही कमकुवतपणाचा. तर मनुष्य समाजामध्ये जे आपण पाहतो की जगणं असह्य करून टाकतात. आता ती महिला तिच्या अकाउंटमधून 1-2 करोड रुपये गेले, ती काय करणार आहे बिचारी? तर ती शेवटी रडण्याशिवाय पर्याय नाही आहे. तर अशा प्रकारे मनुष्य मनुष्यांना त्रास देतो. तर हे सगळं कलियुगाचं लक्षण आहे. तर मी एक व्हिडिओ पोस्ट करणार आहे ग्रुपवरती की त्याच्यामध्ये आपण किती निर्दयी झालेलो आहे की हृदयामध्ये आपल्या अजिबात दया उरलेली नाही. आपल्या बाजूला काय होतंय, कोण संकटामध्ये याची अजिबात कोणाला काही घेणं देणं नाही आहे, है ना. आपण पाहतो रस्त्यावरती की जरी ॲक्सिडेंट होतात पण आपण तिथून निघून जातो. का बरं? कारण की ज्याला मदत करायला जातो नंतर पोलीसच त्याच्या मागे लागतात. या गोष्टीमुळे जे चांगले नागरिक आहेत ते मदत करत नाही.
पण आपण प्राण्यांमध्ये पाहू शकतो की कशा प्रकारे ते एकमेकांची मदत करतात. यूट्यूबवर आपल्याला असे खूप सारे व्हिडिओ भेटतील की ज्याच्यामध्ये प्राणी प्राण्यांना मदत करते संकटकाळी. तर हा जो व्हिडिओ आहे जो मी शेअर करणार आहे, तर या व्हिडिओमध्ये जो दक्षिण अमेरिकेतील आहे की एक कार जी आहे ही एका कुत्र्याला धडक मारते, कार किंवा ट्रक. तर कुत्र्याला धडक बसते आणि कुत्रा तिथंच पडतो हायवेवरती. आणि या कुत्र्याला जे दुसरा कुत्रा पाहतो आणि त्या कुत्र्याला जो धडक बसलेला जखमी झालेला कुत्रा आहे त्याला वाचवण्याची इच्छा होते. आणि पूर्ण ट्रॅफिक चालू आहे, गाड्याचं येणं जाणं चालू आहे. अशामध्ये जो चांगला धडधाकट कुत्रा आहे तो आपल्या सहकारी कुत्र्याला पायाने ओढत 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 एका बाजूला घेऊन येतो. सगळ्या कार चालू असताना, कारचं येणं जाणं चालू असताना, आणि त्या ठिकाणी असलेले जे कर्मचारी आहेत, सरकारी कर्मचारी जे रस्त्याची सुरक्षा पाहतात, ते या कुत्र्याला पाहतात आणि धावत जाऊन त्या जखमी कुत्र्याला मदत करतात आणि त्याचा जीव वाचवतात. तर आणि मग दुसरा व्हिडिओ आहे त्याला जॉईन करून हा दुसरा व्हिडिओ दुसऱ्या ठिकाणी झालेला आहे. हा जो दुसरा व्हिडिओ आहे हा चायनामध्ये झालेला आहे. त्याच्यावर हा व्हिडिओ पाहून कळतं की आपण किती निर्दयी झालेले आहे. आपलं हृदय एक मनुष्य म्हणण्यासही आपण लायक नाही. तर या व्हिडिओमध्ये जे हे एक ॲटो, छोटासा हत्ती, छोटा हत्ती म्हणजे छोटासा मालवाहू ॲटो एका 4 ते 5 वर्षाच्या मुलीला धडक देतो. आणि तो ड्रायव्हर जो आहे तो इतका निर्दयी असतो, त्या मुलीला धडक बसल्यानंतर ती मुलगी त्या गाडीच्या चाकाखाली येते आणि हा ड्रायव्हर जो आहे त्या मुलीच्या अंगावरून आपला हा छोटा मालवाहू ॲटो घेऊन जातो. ऐकूनच कसं तरी होतं. त्याचा व्हिडिओ आहे. आणि अशा अवस्थेमध्ये परत एक कार येते, परत एक फोर व्हीलर येते आणि त्या मुलीच्या पायावरून जाते. आणि ही जेव्हा मुलगी तिथे रडत असते, रक्तात सगळं पडलेलं असतं आजूबाजूला, जवळपास 18 व्यक्ती या मुलीला पाहून पुढे निघून जातात. टू व्हीलरवाला येतो, पायी चालणारा येतो, पण कोणालाही वाटत नाही की या मुलीला उचलून बाजूला करावं, या मुलीला उचलून हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं किंवा आजूबाजूला ओरडा करावा जेणेकरून त्या मुलीची आई येईल, त्या मुलीला पाहिल. काहीही नाही. एकदम शांतपणे, जसं काही काही घडलंच नाहीये. बाजूला कोण जिवंत आहे कोण मेलेला आहे याचंही काही घेणं देणं नाही. आणि ती मुलगी आहे, असं नाही की कुत्रा आहे, मांजर आहे, असंही नाही, असंही काही नाही आहे. तर शेवटी जे कचरा गोळा करणारे व्यक्ती असतात तिथले, ते बघतात अरे मुलगी आहे तिथे, त्या मुलीला उचलून बाजूला करतात आणि शोध घेतात या मुलीची आई कुठे. आणि त्या मुलीची आई एका दुकानामध्ये काहीतरी खरेदी करत असते, कुठेतरी व्यस्त असते. ती जेव्हा पाहते तिच्या मुलीला की अशा प्रकारे रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेली आहे, तर खूप रडते, खूप रडते. पण शेवटी ती हॉस्पिटलमध्ये घेऊन जाते, पण ती हॉस्पिटलमध्ये वाचत नाही, तिचा मृत्यू होतो. तर आपण एक तर दुसऱ्याला त्रास देत नाही तर ठीक आहे, पण आपण अशा वेळी मदत केली पाहिजे. आपण मदत करत नसू तर आपण काय प्राण्यांपेक्षा आपण गैरगुजरे. तर प्राणी तरी एकमेकांना मदत करतात. युट्यूबवर असे व्हिडिओ आहे की इव्हन दुसऱ्याला खाणारे हे ना वाघ, सिंह, हे मगर हे सुद्धा कधी कधी हे त्यांच्या शिकारी प्राण्याला सुद्धा मदत करतात. तर आपल्याला मनुष्य म्हणून जगायचं असेल तर आपल्याला धर्माचं पालन व्यवस्थित केलं पाहिजे, हे की नाही? या सगळ्या गोष्टी का बरं होतात? जसं चायनामध्ये या मुलीबद्दल घडलं की स्पष्ट दिसून येते की आपल्यामध्ये बेसिक ह्युमन values नष्ट झालेले आहेत. तर त्या लेवलपासून being animal to being human to being a devotee या स्तरावरती आपल्याला येणं गरजेचे आहे. आणि कधी कधी आपण भक्त असल्यावरही कधी कधी आपण पाहतो की आपण कधी दुसऱ्याला पण त्रास देऊ शकतो किंवा देत असतो. तर हे भक्त असल्याचं लक्षण नाही आहे. आपण जरी केवळ तिलक कंठीमाळा घालत असू, पण आपण दुसऱ्याला त्रास देत असू किंवा दुसऱ्याला आपल्याला माहिती आहे की या व्यक्तीला त्रास होतोय, पण आपण जर मदत करत नसू तर we are not a devotee at all, की आपण जे हे भक्त नाही. तर दुसऱ्यांना जेव्हा त्रास होतो तर आपण त्यांना निश्चितच मदत केली पाहिजे, शक्य तेवढी मदत केली पाहिजे, मानसिक आधार दिला पाहिजे. तर आपल्याला शक्य नाही, दुसऱ्या कोणी करण्यास ज्याच्याकडे क्षमता आहे मदत करण्याची त्याला जाऊन आपण सांगितलं पाहिजे की हा तुम्ही याला मदत करा. तर आपण अशा प्रकारे एका दुसऱ्या भक्ताला, दुसऱ्या मनुष्याला, दुसऱ्या प्राण्याला सुद्धा काय केलं पाहिजे, संकटातून बाहेर काढलं पाहिजे. तर हा असा आपला प्रयत्न असला पाहिजे, तरच आपण जे हे भक्त बनण्यास लायक आहे. नाही तर आपण भक्त बनण्यास लायक नाही. जर आपण दुसऱ्याला टॉर्चर करत असू, दुसऱ्यांना त्रास देत असू जाणून बुजून, तर we are not a devotee at all. तर भक्त व्हायचं असेल, कृष्णाला प्रिय व्हायचं असेल, तर आपल्याला जे भगवद्गीतेच्या 12व्या अध्यायामध्ये जे गुण दिलेले आहेत ते गुण आपल्याला आपल्या जीवनामध्ये उतरून दाखवावे लागतील, है ना. ज्याची सुरुवात आहे अद्वेष्टा सर्वभूतानाम. तर असे गुण जे हे आपल्याला दाखवावे लागतील, तेव्हाच आपण कृष्णाचे प्रिय होऊ. भले आपली दीक्षा होईल किंवा झालेली असेल, आपण कंठीमाळ घालू किंवा घातलेली असेल, पण जर हे बेसिक ह्युमन क्वालिटीज जर आपल्यामध्ये नसतील तर Krishna will not happy with us, की भगवंत आपल्याला प्रसन्न नाही होणार. त्यामुळे हा 12वा अध्याय जो आहे हा प्रत्येकाला माहिती पाहिजे आणि भगवंतांना आपल्याकडून काय अपेक्षित आहे ते आपल्याला माहिती पाहिजे आणि ते आपण आपल्या जीवनामध्ये उतरवलं पाहिजे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम राम. तर कलियुगामध्ये जे आहे हे सगळ्या गोष्टी, चांगल्या गोष्टी हळूहळू हळू कमी होत जाणार आहे. तर कलीच्या प्रभावापासून वाचवायचं असेल स्वतःला आणि समाजाला, देशाला, पृथ्वीला, तर हरिनाम संकीर्तन आणि भगवद्गीता आणि भागवत याचं शिक्षण हे फार आवश्यक आहे. त्याच्यानेच आपण जे आहे हे मनुष्य, कमीत कमी मनुष्य स्तरावरती, या ग्रंथांचा उद्देश तर डिव्हाइन आहे की भगवंतांचे भक्त जे सगळ्यात टॉपमोस्ट आहे, की एखाद्या किडा मुंगीला सुद्धा त्रास देत नाही भगवत भक्त. तर ती चेतना सगळ्यांची कधी होईल? जेव्हा गीता भागवतचा प्रचार प्रसार होईल, जेव्हा सगळे लोक जे गीता भागवत मध्ये सांगितलेल्या मूल्यांचं पालन करतील. अन्यथा कोणत्याही धर्माचे व्यक्ती का असेना, जर तो गीता आणि भागवतनुसार जगत नसेल, तो निश्चितच दुसऱ्यांना हा टॉर्चर करणारच आहे. तर don't torture but become a torch bearer. तर दुसऱ्यांना मार्ग दाखवा, दुसऱ्यांना टॉर्चर करण्याऐवजी become a torch bearer, don't become a torture. Hare Krishna. तर आज आपण इथेच थांबूया. उद्या परत भेटूया. उद्या नाही, परवा परत भेटूया नवीन चारोळीसोबत. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. ग्रंथराज श्रीमद् भागवतम की जय, श्रील प्रभुपाद की जय, श्री श्री राधा मदन गोपाल की जय. हरे कृष्ण.